पीक विमा योजनेत बोगस प्रकार, चार लाख अर्ज रद्द, तर कृषी मंत्री कोकाटेंनी शेतकऱ्यांना दिले हे मोठे आश्वासन. आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर राज्यात पीक विमा योजनेत बोगस प्रकार झाल्याचे स्पष्ट असून या प्रकरणी दोषी असणाऱ्या शहाण्णव महा ई सेवा केंद्रावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. तसेच पीक विमा योजना बंद न करता त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. तर पीक विम्यात बोगसगिरी ही बातमी प्रसिद्ध केली होती, त्यावर मंत्री कोकाटे यांनी उपरोक्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोकाटे म्हणाले, राज्यातील शहाण्णव महा ई सेवा केंद्रावर काही लोकांचे बोगस सातबारा उतारे काढून पीक विम्यासाठी अर्ज करण्यात आले. राज्यातील पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये तर शासकीय जमीन, वनविभाग, महावितरण यांच्या जागावरही विमा उतरवण्यात आला होता. तसेच मशीद, मंदिर, एन एल ए प्लॉटवरती विमा उतरवल्याचे चौकशीत आढळून आले आहेत. त्यामुळेच मा या महा ई सेवा केंद्रावर कारवाई केली असून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांसह दिले आहेत. आम्ही पीक विमा योजनेत बदल करण्याचा निर्णय घेणार आहोत. त्यासाठी अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या आहेत. हे करत असताना शेतकऱ्यांकडून अभिप्राय मागवले जात आहे. या सर्व माहितीचे संकलन झाल्यानंतर योजनेत महत्त्वपूर्ण बदल केले जातील असे कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक ताज्या घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर याशिवाय ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून युनिक I D card आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत. त्यानंतर आधार कार्डशी आणि महसूल विभागाशी खा त्यांचे खाते जोडण्यात येणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पीक विमाच्या बाबतीत जास्तीत जास्त पारदर्शकता कशी येईल या संदर्भात शासन गांभीर्याने विचार करत आहे असेही त्यांनी नमूद केले आहे. तर खोट्या माहितीच्या आधारे पीक विमा घेण्यासाठी दाखल करण्यात आलेले चार लाख अर्ज रद्द करण्यात आले आहेत. कुठल्याही प्रकारचे बोगस काम या ठिकाणी झालेले नाही. त्यामुळे शासनाचे पैसे वाचले असून लोकांच्या खात्यावर अद्याप आम्ही पैसे वर्ग केलेले नाहीत असे कृषी मंत्र्यांकडून सांगण्यात आले आहे.